नमस्कार, आज आपण मराठी व्याकरणातील एक महत्त्वाचा घटक बघणार आहोत, जो की एम पी एस सीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे आणि एक ठराविक मार्क तर तो देऊनच जातो. म्हणजे थोड्या अभ्यासामध्ये एक आपली स्पेसिफिक मार्क यामुळे पक्के होतात. तर तो घटक आहे shabdanchya shakti आणि त्या शक्तीमधून प्रकट होणारे अर्थ. shabdanchya shakti तर प्रामुख्याने आपण शब्दांच्या ठिकाणी तीन शक्ती मानतो, अभिधा, व्यंजना आणि लक्षणा. आता आपण अभिधा, व्यंजना, लक्षणा ह्या ज्या तीन शक्ती आहेत त्या नेमक्या काय आहेत ते आपण बघून घेऊयात. पहिली शक्ती आहे अभिधा शक्ती. अभिधा शक्ती म्हणजे काय, तर समजा एखादा शब्द उच्चारलाय आणि त्या उच्चारल्याबरोबर आपण त्या शब्दाचा एक रूढ अर्थ लक्षात घेतो. जसं की पुस्तक हे शब्द आपण उच्चारला तर पुस्तक हा शब्द उच्चारल्याबरोबर आपण त्याचा एक रूढ अर्थ लक्षात घेतो. एखादी स्पेसिफिक वस्तू पुस्तक म्हटल्याबरोबर आपल्याला तिचं चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं. अजून एक उदाहरण म्हणजे कुत्रा हा जर आपण शब्द उच्चारला, कुत्रा शब्द उच्चारल्याबरोबर आपल्याला काय लक्षात येतं की हा एक चार पायाचा प्राणी आहे, त्याला एक शेपूट आहे, तो भुंकतो, अशा काही स्पेसिफिक गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात. म्हणजे हा शब्द उच्चारल्याबरोबर आपण एक सरळ साधा रूढ अर्थ आपण लक्षात घेतो. म्हणजे ही जी ताकद आहे शब्दामध्ये, हा अर्थ व्यक्त करण्याची या शब्दातील ही जी शक्ती आहे त्याला म्हणतात अभिधा शक्ती. म्हणजे आपण अभिधाची व्याख्या कशी करू शकतो, तर शब्द उच्चारल्याबरोबर त्याचा एक सरळ व रूढ अर्थ व्यक्त करण्याची शक्ती म्हणजे अभिधा. अभिधा या शक्तीच्या सहाय्याने जो अर्थ प्रकट होतो त्याला म्हणायचं वाच्यार्थ. वाच्यार्थ म्हणजे काय की वाचल्याबरोबर जो आपल्याला अर्थ लक्षात येतो तो अर्थ म्हणजे वाच्यार्थ. म्हणजे जसं की आपण घेतलं होतं उदाहरण कुत्रा, म्हणजे कुत्रा हा शब्द उच्चारल्याबरोबर आपण कोणता अर्थ घेतला की एक चार पायाचा प्राणी, म्हणजे तो अर्थ म्हणजे काय झाला, तो वाच्यार्थ. पुढील शक्ती आहे व्यंजना. व्यंजना शक्ती म्हणजे काय, तर ही शक्ती शब्दाच्या मूळ अर्थाला बाधा न आणता दुसरा एक अर्थ व्यक्त करते आणि ही जी शक्ती त्याच्या त्या शब्दामध्ये असते त्याला म्हणतात व्यंजना शक्ती. जसं की आता आपण एक उदाहरण घेतलेलं आहे, भुंकणारे कुत्रे चावत नसतात. आता यामध्ये एक साधा सरळ अर्थ तर आपल्याला लक्षात येतो की पण त्यामध्ये अजून एक अर्थ लपलेला आहे, तो म्हणजे मोठ्या मोठ्या गप्पा मारणारी माणसे कृती करत नसतात, हा एक अर्थसुद्धा हे वाक्य दाखवते. म्हणजे यामध्ये भुंकणारे कुत्रे ही जी टर्म आहे ती मोठ्या मोठ्या गप्पा मारणाऱ्या लोकांसाठी वापरलेली आहे. म्हणजे याच्यातून आपल्याला दोन अर्थ लक्षात येतात. एक जो सामान्य अर्थ आहे त्याला कुठेही बाधा न आणता दुसरा अर्थसुद्धा हे वाक्य आपल्याला दाखवत आहे. मग या शब्दामध्ये ही जी ताकद आहे, ही जी शक्ती आहे दोन अर्थ दाखवण्याची, पहिला अर्थ जो आहे त्याला बाधा न आणता दुसरा अर्थ दाखवण्याची, त्याला म्हणायचं व्यंजनाशक्ती. म्हणजे आपण व्यंजनाशक्तीची व्याख्या कशी करू शकतो, तर शब्दाची मूळ अर्थाला बाधा न आणता दुसरा अर्थ व्यक्त क-, व्यक्त करण्याची जी शक्ती आहे तिला म्हणायचं व्यंजना शक्ती. मग आपण आधी बघितलं की अभिधा जी शक्ती आहे, अभिधा शक्तीमधून जो प्रकट होणारा अर्थ आहे त्याला आपण नाव दिलेलं आहे वाच्यार्थ. तसंच या व्यंजना शक्तीच्या सहाय्यानं प्रकट होणाऱ्या अर्थाला म्हणतात व्यंग्यार्थ. अभिधाचं वाच्यार्थ आणि व्यंजनाचा व्यंग्यार्थ. आता आपण समोरची शक्ती बघणार आहोत. लक्षणा शक्ती म्हणजे काय, तर शब्दाच्या मूळ अर्थाला ते बाधा येत असेल आणि त्याला जुळेलसा आपल्याला दुसरा अर्थ घ्यावा लागत असेल तर त्या शब्दाच्या शक्तीला म्हणतात लक्षणा शक्ती. लक्षणा शक्तीमध्ये शब्दाचा जर आपण शब्दशः अर्थ घेतला तर काहीतरी भलताच अर्थ निर्माण होतो, त्यामुळे आपल्याला त्या परिस्थितीशी सुसंगत असा दुसरा अर्थ घ्यावा लागतो. म्हणजे जसं की आता आपण इथं उदाहरण घेतलेलं आहे, आम्ही ज्वारी खातो. आता यामध्ये आपण याचा जर का शब्दशः अर्थ घेतला तर काय निघेल की ज्वारी जी आहे जशाला तशी खातो असा याच्यातून अर्थ निघतो. म्हणजे आपण इथं सुसंगत आपल्याला दुसरा अर्थ घ्यावा लागतो की ज्वारीपासून तयार केलेले पदार्थ. म्हणजे हा आपल्याला शब्दशः इथं अर्थ न घेता आपल्याला एक सुसंगत अर्थाला घ्यावा लागलेला आहे. अजून एक उदाहरण घेऊ. दुसरं आपण उदाहरण घेतले, मी तुकाराम वाचला. आता यामध्ये संत तुकाराम किंवा एखादी व्यक्ती वाचता येते का आपल्याला, तर नाही. म्हणजे आपण इथे शब्दशः अर्थ याचा घेऊ शकतो का, तर नाही. म्हणजे इथे दुसरा आपल्याला जुळेलसा असा त्याच्याशी सुसंगत असा आपल्याला अर्थ घ्यावा लागणार आहे. आणि तो अर्थ म्हणजे संत तुकारामांनी लिहिलेले साहित्य, अभंग जे काही असेल ते मी वाचले असा आपल्याला इथं अर्थ घ्यावा लागेल. म्हणजे जर आपण शब्दशः अर्थ घेतला तर काहीतरी वेगळाच अर्थ त्याच्यातून निघतो. म्हणजे लक्षणाशक्तीचा आपण व्याख्या काय करणार, शब्दाच्या मूळ अर्थाला बाधा येत असेल तर त्यास सुसंगत असा दुसरा अर्थ घ्यावा लागतो. शब्दाच्या या शक्तीला म्हणतात लक्षणा. आणि लक्षणा या शक्तीमुळे प्रकट होणाऱ्या अर्थाला नाव दिलेलं आहे लक्ष्यार्थ. आता आपण ह्या ज्या तिन्ही शक्ती आपण बघितल्या त्या चार्टमध्ये आपण बघणार आहोत. जेव्हा आपण चार्टमध्ये किंवा अशा टेबल तयार करून त्याच्यामध्ये आपण बघतो तेव्हा आपल्याला एकतर समजते लवकर, आपला भरपूर वेळ वाचतो, रिव्हाइज करायला सोपं जातं. आणि परीक्षा जेव्हा उद्या आहे आणि आज आपल्याला पूर्ण सर्व ग्लान्समध्ये आपल्याला सर्व बघायचं असतं तेव्हा असे चार्ट खूप कामी पडतात आपल्याला. त्याच्यामुळं असे चार्ट करणं, टेबल करणं अशी सवय राहू द्या आणि त्याचा भरपूर फायदा होतो परीक्षेच्या वेळेस. तर आता आपण बघितलं की तीन शक्ती आपण बघितल्या, अभिधा, व्यंजना आणि लक्षणा. अभिधा शक्तीमधून कोणता अर्थ प्रकट होतो? वाच्यार्थ. व्यंजनामधून व्यंग्यार्थ आणि लक्षणामधून लक्ष्यार्थ. अभिधा म्हणजे काय, तर शब्दाचा शब्दशः असा सरळ रूढ अर्थ आपण जेव्हा लक्षात घेतो तेव्हा त्याला म्हणतात अभिधा ही शक्ती. जसं की लांडगा, लांडगा हा शब्द आपण जेव्हा उच्चारतो तेव्हा आपल्याला एक प्राणी आपल्या डोळ्यासमोर येतो, म्हणजे आपण अभिधा ही शक्ती इथं वापरलेली आहे. गहू, गहू म्हटलं की आपल्याला एक पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतो, गहू. दुसरी शक्ती आहे व्यंजना शक्ती. व्यंजना शक्ती म्हणजे काय, तर मूळ अर्थाला बाधा न आणता दुसरा अर्थ व्यक्त करण्याची शब्दाची शक्ती म्हणजे व्यंजना शक्ती. जसं की लांडगा हा शब्द आपण घेऊन एक वाक्य घेऊ. जसं की समाजामध्ये भरपूर लांडगे आहेत. लांडगे आहेत म्हणजे आता इथे आपल्याला एक मूळ अर्थ तर लक्षात येत आहे, पण अजून एक अर्थ एक लक्षात येतो इथे, तो म्हणजे समाजामध्ये भरपूर दुष्ट माणसे आहेत. म्हणजे लांडगा हा शब्द दुष्ट माणसे हा सुद्धा एक अर्थ दर्शवत आहे. याला म्हणतात व्यंजना शक्ती. तिसरी शक्ती आहे लक्षणा शक्ती. लक्षणामध्ये मात्र व्यंजनामध्ये काय होतं तर मूळ अर्थालाही बाधा आणत नव्हतं. लक्षणामध्ये जर आपण जशाला तसा अर्थ घेतला तर मूळ अर्थाला ते बाधा आणतं आणि त्याच्यामुळे आपल्याला एक सुसंगत असा दुसरा अर्थ घ्यावा लागतो, त्याला म्हणायचं लक्षण. याच्यामध्ये आपण उदाहरण घेऊ, आम्ही गहू खातो. आता यामध्ये जर आपण जशास तसा अर्थ घेतला तर तो अर्थ बरोबर लागणार नाही, तर याच्याशी आपल्याला सुसंगत अर्थ घ्यावा लागतो की आम्ही गहू खातो म्हणजे काय, तर गव्हापासून तयार केलेले पदार्थ खातो. म्हणजे हे झालं लक्षणा शक्तीचं उदाहरण. अशा प्रकारे तुम्ही टेबल तयार करू शकता. याच्यामध्ये अजून तुम्ही काही उदाहरणे ॲड करू शकता, म्हणजे अजून लक्षात येईल. म्हणजे एका नजरेमध्येच तुम्हाला हे सर्व जे तिन्हीच्या तिन्ही ज्या शक्ती आहेत त्या सहज लक्षात येतील, त्याच्यातला महत्त्वाचा फरक समजेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रिव्हाइज करायला सोपं जाईल. तर अशा प्रकारे आज आपण हे तीन शक्ती आणि त्यांच्यामधून प्रकट होणारे हे तीन अर्थ हे आपण व्यवस्थित बघितलेले आहेत. हे जर तुम्हाला समजले असतील तर नक्की तुम्ही लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वाच्या एका टॉपिकसह. धन्यवाद.